आज आपण एका अतिशय प्रेरणादायी आणि भक्तिमय विषयावर चर्चा करणार आहोत. श्री स्वामी समर्थ म्हणाले, हे काम रोज करा, पैसा, सुख आणि शांती तुमच्याकडे धावत येईल. चला तर मग स्वामी समर्थ यांच्या पवित्र शिकवणीतून आपण आपल्या दैनंदिन जीवनात चमत्कार कसे घडवू शकतो याचा सविस्तर ठाव घेऊया. स्वामी समर्थ कोण होते? आपल्या महाराष्ट्रातल्या आणि अनेक भक्तांच्या हृदयातील देऊळ म्हणजेच श्री स्वामी समर्थ. स्वामी समर्थ हे केवळ संत नव्हते, तर हजारो लोकांना दिशा दाखवणारे, श्रद्धेला, धैर्याला बळ देणारे एक महान गुरु होते. अक्कलकोटच्या त्यांच्या समाधीस्थळी आजही हजारो भक्तांची गर्दी असते, शांततेसाठी, समृद्धीसाठी आणि आंतरिक समाधानासाठी. स्वामी समर्थांची शिकवण आणि त्यांचा आधार काय आहे? स्वामी समर्थ म्हणतात, भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. ही ओळ आपल्या मनाला विश्वास, धैर्य आणि सकारात्मक विचारांनी गोड अशी ताकद देते. त्यांच्या शिकवणीत श्रद्धा, साधेपणा आणि दिव्यता आहे. त्यामध्ये पैसा, सुख, शांती मिळवण्याचा खरा मार्ग आहे. रोजच्या जीवनासाठी उपयुक्त काही उपाय पाहूया. तर मित्रांनो, आता पाहूया स्वामी समर्थ काय सांगतात आणि ते रोजच्या जगण्यात कसे अंमलात आणता येईल. रोज सकाळी स्नानानंतर श्री स्वामी समर्थाचं नामजप करा. आपल्या घरात तुळशीजवळ किंवा देवघराजवळ देवघरात तुपाचा दिवा लावा. दिवसाची सुरुवात सकारात्मक प्रार्थनेने करा. स्वामी समर्थ महाराज की जय किंवा श्री स्वामी समर्थाय नमः असे म्हणत मनात श्रद्धा निर्माण करा. घराची शुद्धता ठेवा. पवित्र पाणी चारही कोपऱ्यांपर्यंत शिंपडा. श्री सुक्त, लक्ष्मी स्तोत्र, दत्तबावनी आणि आपल्या आपल्याला साध्य असणारी कोणतीही प्रार्थना रोज वाचा. गुरुवार आणि शुक्रवारसाठी स्पेशल आणि असे काही उपाय आहेत आणि सेवा आहेत, जसं की स्वामी समर्थ साधना गुरुवारी किंवा शुक्रवारी विशेष करून केली जाते. त्यामुळे गुरुवारी काही खास उपाय करायचे आहेत. गुरुवारी तुळशीला दूध घालावे. देवासमोर फुलं आणि फळं अर्पण करावेत. श्री स्वामी समर्थांचा तारक मंत्र एकशे आठ वेळा उच्चारावा. हा मंत्र स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ हा मंत्र म्हटलं तरीही चालेल. या दिवसांमध्ये कुटुंबाने एकत्र येऊन सामूहिक मंत्रजाप किंवा प्रार्थना करावी. त्यासोबत स्वामी समर्थ सतत साधेपणा आणि कार्य करण्याचे महत्त्व सांगतात. आपल्या जीवनात सातत्य ठेवा. रोज नवा काहीतरी शिका, मेहनत घ्या.
स्वामी समर्थांचे भिवू नकोस या एका वाक्यातच प्रचंड आत्मविश्वास आहे. कधी संकट आले, मनात शंका आली, भीती सतावली तर मनातल्या मनात मी तुझ्या पाठीशी आहे हे विधान सांगा आणि स्वतःला समज द्या. संकटावर उपाय आणि मनशांतीसाठी उपाय. कधीही मोठ्या अडचणी आल्या, आर्थिक ताण, नोकरी, कोर्ट कचेरी, आजारपण जर आले तेव्हा रोज श्री स्वामी समर्थ नामाचा जप करा. संध्याकाळी देवासमोर दिवा लावा आणि श्री गुरुचरित्रातील अध्याय वाचा. हे उपाय मन आनंदी ठेवतात, घरातील तणाव कमी करतात. भक्तांचं म्हणणं आहे की यातूनच संकटे आपोआप दूर होतात. घरातील सुख, शांती आणि एकतेसाठी उपाय. घरात रोज कोणीतरी एक व्यक्ती साध्यप्रमाणे मंत्रजप, साधना किंवा प्रार्थना करावी, म्हणजे संपूर्ण कुटुंबावर सकारात्मक ऊर्जा पसरते. घरामध्ये वाद, तोड, तणाव निवारण होते. एकत्र सामूहिक स्तोत्र किंवा प्रार्थना केल्याने घर हे देवघर बनते. आर्थिक समृद्धीसाठी उपाय. घरातील नाणं, फुलं, ताजं तुळशीदल देवासमोर ठेवा. ओम नमो भागवते वासुदेवाय किंवा श्री स्वामी समर्थ यांचा जप करा. दुकान असेल, ऑफिस किंवा घरात मोरपीस, शंख आणि तांब्या ठेवा. तांब्या म्हणजे कलश. प्रामाणिकपणा, संयम आणि दान हे सर्व धनलाभासाठी महत्त्वाचे आहेत. मनोकामनांची पूर्ती किंवा आतील समाधानांसाठी काही उपाय स्वामींनी सांगितले आहेत. मन शुद्ध, मन स्थिर ठेवण्यासाठी ध्यान करा, साधना करा. स्वामी समर्थांच्या चरणी आपल्या इच्छा आणि मनोकामना नम्रपणे मांडा. रोजच्या उपासनातून आंतरिक समाधान, समाधानातून जीवनात प्रगती नक्की मिळेल. मित्रांनो, स्वामी समर्थांच्या शिकवणीत एक वेगळाच आनंद असतो आणि एक वेगळं समाधान देखील असतं. रोज साधना, सेवा आणि सकारात्मक विचार अंगीकारा. विश्वास ठेवा, श्रद्धा ठेवा. सुख, समृद्धी आणि शांती तुमच्याकडे धावत येईल. जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या जीवनात स्वामी समर्थांच्या उपदेशांचा अनुभव कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहायला विसरू नका. आपण पुन्हा भेटूया नवीन विषयासहित. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.